नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तुम्ही पाहताय pudhari news आणि घेऊयात राजकीय बातम्यांचा वेगवान आढावा. काँग्रेस नेते विश्वजित कदम तातडीनं दिल्लीला रवाना झालेले आहेत. दिल्लीमध्ये ते के सी वेणुगोपाल आणि मल्लिकार्जुन खरगे यांना भेटणार आहेत. संजय राऊत सांगलीच्या दौऱ्यावर आहेत. यावेळी ते विश्वजित कदम, विशाल पाटलांची भेट घेणार आहेत. दोन जागांवरील वाद चर्चेनं सोडवणं गरजेचं असल्याचं राऊत म्हणाले. सांगलीचा मुद्दा फार वाढवण्याची गरज नाही, ती जागा सुरुवातीपासूनच काँग्रेसची होती असं विजय वडेट्टीवार यांनी संजय राऊतांना सुनावलंय. मविआच्या जागा वाटपाच्या गोंधळावर अशोक चव्हाणांनी प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेसची अवस्था नाचता येईना, अंगण वाकडं झाली आहे. जागा वाटपात आलेल्या अपयशाचं खापर काँग्रेस माझ्यावर फोडतंय असं सुद्धा चव्हाण म्हणाले. अमित शहा यांचा उद्याचा महाराष्ट्र दौरा पुढे ढकलण्यात आलाय. प्रकृतीच्या कारणामुळे दौरा रद्द केल्याची माहिती आहे. प्रस्तावित दौरा बारा किंवा तेरा एप्रिलला होण्याची शक्यता. ज्या धनुष्यबाणावर बाळासाहेबांची श्रद्धा होती तोच धनुष्यबाण महाराष्ट्रातून गायब करण्याचं अघोरी कृत्य नरेंद्र मोदी आणि अमित शहांनी केलेलं आहे अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. संजय राऊत लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये राहणार नसल्याचा मोठा दावा नारायण राणेंनी केलाय. तर संजय राऊतांवर अनेक केसेस सुरू आहेत. ते एक नंबरचे भ्रष्टाचारी असून जामिनावर बाहेर असल्याची टीका सुद्धा त्यांनी केली आहे. ज्यांनी हा धनुष्यबाण घेतला त्यांना हा धनुष्यबाण वाचवता आला नाही अशी टीका संजय राऊतांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर केली आहे. तर महाराष्ट्रातील जनता याबाबत जाब विचारेल असा हल्लाबोल सुद्धा खासदार राऊत यांनी केलाय. अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांनी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. तर अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेनं ठाकरेंच्या शिवसेनेला पाठिंबा दर्शवलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत आज सांगली दौऱ्यावर आहेत. यावेळी संजय राऊत दौऱ्यावर असताना एक व्यंगचित्र व्हायरल होत आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष वर्षा गायकवाड यांना पत्र लिहिलेलं आहे. भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान मोठा पाठिंबा दिल्याबद्दल त्यांनी वर्षा गायकवाड यांचे आभार मानले. धुळे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार जाहीर करत नसेल तर आम्हाला संधी द्या, भाजपने आमच्याशी केलेल्या गद्दारीचा बदला आम्हाला घ्यायचा आहे असं वक्तव्य करत ठाकरेंच्या शिवसेनेचे शरद पाटील यांनी भाजपवर टीका केली आहे. नाशिक लोकसभेची जागा शिवसेनेचीच असल्याचा दावा दादा भुसेंनी केलेला आहे. तर नैसर्गिकरित्या ती जागा शिवसेनेला मिळाली पाहिजे असं वक्तव्य सुद्धा त्यांनी केलं आहे.
रोजगाराची संधी उपलब्ध झाल्यास गडचिरोली जिल्ह्याचा नक्षलवाद संपणार असल्याचं वक्तव्य नितीन गडकरी यांनी केलंय. जे नक्षलवादी बनलेले आहेत त्यांना सुद्धा रोजगाराचं साधन मिळाल्यास ते नक्षलवाद सोडून मुख्य मार्गावर येतील असा विश्वास सुद्धा गडकरींनी व्यक्त केलाय. मंत्री शंभूराज देसाई यांनी आपल्या शासकीय निवासस्थानाबाहेर आईचा उल्लेख असणारी पाटी लावली आहे. नव्या महिला धोरणाअंतर्गत आईच्या नावाचा उल्लेख करण्यासंदर्भात निर्णय झाला आणि त्यानंतर पाट्यांमध्ये बदल होताना दिसतात. महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे सचिव नंदकिशोर कुईटेंनी प्रहार जनशक्ती पक्षामध्ये प्रवेश केलाय. आमदार बच्चू कडू आणि राजकुमार पटेलांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झालाय. नंदुरबार जिल्ह्यातील मतदान केंद्रावर सीसीटीव्हीची नजर असणार आहे. मतदान केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनानं सीसीटीव्ही बसवण्याचा निर्णय घेतलाय. बुलढाणा जिल्ह्यातील तीन गावांमधील नागरिकांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय. यावेळी गावात नागरिकांनी ठिकठिकाणी निवडणूक बहिष्काराचे बॅनर्स सुद्धा लावले. कोल्हापूरच्या आंबेओहोळ गावामधील धरणग्रस्तांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय आणि यावेळी गावातील दोनशे पन्नास पेक्षा अधिक कुटुंब पुनर्वसनापासून वंचित राहिल्यानं नागरिकांना हा नागरिकांनी हा निर्णय घेतलाय. कोल्हापूर जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष विनायक उर्फ अप्पी पाटलांनी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलाय. सतेज पाटलांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झालाय. आणि यानंतर घेऊयात उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. जालन्याच्या घनसावंगीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक कामाचा आढावा घेतलेला आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणुकीच्या कामासाठी नियुक्त केलेल्या सर्व नोडल अधिकाऱ्यांची बैठक घेत त्यांना विविध सूचना सुद्धा दिल्या. मुंबईत युवा काँग्रेसच्या वतीने संजय निरुपम यांच्या घराबाहेर पोस्टर्स लावण्यात आलेत. निरुपम यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केल्याप्रकरणी पक्षश्रेष्ठींचे त्यांनी आभार मानले. तर निरुपम यांनी पक्षनेत्यांचा अवमान केल्यास त्यांना मुंबईत फिरू देणार नाही असा इशारा सुद्धा दिलाय. काँग्रेसमधून बाहेर पडल्यानंतर आज मन हलकं झाल्यासारखं वाटतंय, जणू छातीवरून ओझं उतरलेलं आहे असा खोचक टोला काँग्रेसचे माजी खासदार संजय निरुपम यांनी लगावलाय. आघाडीचा धर्म नेते पाळत नसतील तर कार्यकर्त्यांमध्ये रोष निर्माण होतो. महाविकास आघाडीमध्ये आघाडी धर्माचं पालन केलं गेलं पाहिजे असं वक्तव्य नाना पटोले यांनी केलंय. मवियामध्ये सगळेच आघाडी धर्म पाळतायत, काँग्रेसने रामटेकमध्ये उमेदवार जाहीर केला, काही बोललो का असं प्रत्युत्तर संजय राऊतांनी पटोलेंना दिलंय. आम्ही दूर जातोय असं वातावरण आंबेडकरांनी स्वतः तयार केलंय. वंचितने अजूनही सोबत यावं आमची अशी विनंती असून उमेदवारी माघार घेण्याच्या वेळेपर्यंत आंबेडकरांनी निर्णय घ्यावा असं आवाहन नाना पटोलेंनी प्रकाश आंबेडकरांना केलंय.
यवतमाळ वाशिममध्ये वंचितला मोठा धक्का बसला. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे वंचितचे उमेदवार अभिजित राठोड यांचा अर्ज रद्द करण्यात आलाय. अर्जामध्ये त्रुटी असल्याने उमेदवारी अर्ज रद्द केलाय. आरपीआय नेते दीपक निकाळजे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आहे. निकाळजे मविआला पाठिंबा देण्याची शक्यता आहे. दीपक निकाळजेंनी दोनदा चेंबूरमधून विधानसभा लढलेली आहे. भाजपच्या बीड लोकसभेच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या प्रचाराला आजपासून सुरुवात झाली आहे. बीडची निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवणार असं वक्तव्य यावेळी पंकजा मुंडेंनी केलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सात एप्रिलला रामटेक मतदारसंघामध्ये प्रचाराचा दौरा करणार आहेत. रामटेकचे शिवसेना उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री सभा घेणार आहेत. नाशिकमध्ये अजून महायुतीकडून उमेदवार ठरत नाहीये, मात्र उमेदवारी जाहीर होण्याआधीच हेमंत गोडसेंकडून प्रचार सुरू झालेला आहे. हेमंत गोडसेंकडून प्रचाराला सुरुवात झाली आहे. महायुतीमध्ये संभाजीनगरचा तिढा अजूनही कायम दिसतोय. राजू पारवे यांच्या प्रचारासाठी गोविंदा नागपुरात आले होते. काही दिवसांपूर्वी गोविंदा यांनी शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. शिंदेच्या शिवसेनेचे शिंदेचे खासदार ठाकरेंच्या संपर्कात आहेत असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलंय. नारायण राणेंनी उद्यापासून सभांचा धडाका सुरू केलेला आहे. उद्यापासून नारायण राणेंच्या प्रचाराला सुद्धा सुरुवात होईल. काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे. काँग्रेसने या जाहीरनाम्यात बऱ्याच महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा सांगितलेल्या आहेत. देशामधील लोकशाही वाचवण्यासाठी ही निवडणूक आहे. आपचा संकल्प म्हणजे आपलं संकल्पपत्र म्हणजे गॅरंटी असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केले आहे. मतं मिळवण्यासाठी नाना पटोलेंनी गिधाडाच्या वृत्तीनं वागू नये अशी टीका त्यांच्यावर करण्यात आली आहे.
नाना पटोलेंचं वक्तव्य म्हणजे असंवेदनशीलतेचा कहर अशी सुद्धा टीका त्यांच्यावर केली आहे. नऊ एप्रिलला मनसेचा मुंबईतील शिवाजी पार्क मैदानावर मेळावा पार पडणार आहे.
माझ्या तमाम महाराष्ट्र सैनिक बंधू भगिनींनो, सस्नेह जय महाराष्ट्र.
या पाडवा मेळाव्याचा मनसेकडून टीजर प्रदर्शित करण्यात आलाय. मला आपल्याशी प्रत्यक्ष बोलायचंय असं आवाहन टीजरच्या माध्यमातून राज thackeray यांनी जनतेला केलंय.
सालाबादप्रमाणे यावर्षी नऊ एप्रिलला शिवतीर्थावर आपला गुढीपाडवा मेळावा आहे. गेले काही आठवडे आपल्या पक्षाबद्दलच्या घडवल्या गेलेल्या चर्चा, लढवले गेलेले तर्कवितर्क याकडे मी शांतपणे बघत होतो. तुम्हाला पण अनेकांनी प्रश्न विचारून भंडावून सोडलं असेल, पण आता वेळ आली आहे या सगळ्यावर तुमच्याशी बोलण्याची. नक्की काय घडलंय, नक्की काय घडतंय हे सांगण्याची. नऊ एप्रिलला शिवतीर्थावर या, मला आपल्याशी प्रत्यक्ष बोलायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांना.
मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यानिमित्त शिवाजी पार्कामध्ये मेळाव्याच्या व्यासपीठाचं काम श्रीफळ वाढवून सुरू करण्यात आलंय. मनसेच्या मेळाव्यानिमित्त पोलीस यंत्रणा सुद्धा सज्ज झाली आहे आणि मैदानावर विशेष सुरक्षा पाहणी करण्यात आली आहे. भिवंडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांनी पुण्यामध्ये शरद पवारांची भेट घेतली आहे. कालच शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली. सुरेश म्हात्रे यांच्या गोदामांवर एमएमआरडीए कडून कारवाई करण्यात आली आहे. सुरेश म्हात्रे शरद पवार यांचे भिवंडीचे उमेदवार आहेत. येवई येथील आर्केलॉजी पार्क येथील गोदाम बांधकामावर ही कारवाई करण्यात आली आहे. राजकीय दबावामधून एमएमआरडीएने कारवाई केल्याचं सुरेश म्हात्रे यांनी म्हटलंय. प्रणिती shinde राम सातपुतेची बहीण आहे, त्यामुळे सतत टीका करण्याचे आमचे संस्कार नाहीत. राम सातपुतेंनी पुन्हा प्रणिती शिंदेंवर निशाणा साधलाय. सोलापूर शहरात भोंगळ कारभार सुरू आहे. दोन वर्ष झाले महापालिकेवर प्रशासक नेमलेला आहे, मात्र भाजपचे उमेदवार हे मुद्दा सोडून चर्चा दुसरीकडे वळवतात अशी टीका काँग्रेसच्या सोलापूरच्या लोकसभा उमेदवार प्रणिती shinde यांनी केली आहे. संजय राऊतांच्या दौऱ्याकडे सांगली काँग्रेसने पाठ फिरवली आहे. शिवसेनेकडून कोणत्याही प्रकारचं निमंत्रण देण्यात आलं नसल्याचं काँग्रेस जिल्हाध्यक्ष आणि आमदार विक्रम सावंत यांनी सांगितलंय. ajit pawar यांनी आदेश दिला म्हणून बारणेंचं काम करणार. शिंदेंनी मीनाक्षीताई पाटलांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आहे.
महायुतीच्या नेत्यांची कोल्हापूरमध्ये मिसळ पे चर्चा झाली. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारातून मिसळ पे चर्चा झाली आहे. चर्चेमध्ये कोल्हापूर लोकसभेच्या उमेदवाराला विजयी करण्याची रणनीती ठरली आहे. बुलढाण्याचे आमदार राहिलेल्या विजयराज शिंदेंनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि त्यामुळे महायुतीमध्ये बंड झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा बिघाडी झाल्याचं दिसून येत आहे आणि काँग्रेसच्या ज्ञानेश्वर पाटील यांनी देखील अर्ज दाखल केलाय. विदर्भातील सगळ्या जागा काँग्रेसच जिंकणार, गडचिरोली सुद्धा आम्ही जिंकणार असा विश्वास विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी व्यक्त केलाय. सत्ता आल्यावर नारायण राणेंना तिहार जेलमध्ये घालण्याची भाषा करणाऱ्या संजय राऊतांनी राणेंची आणि भाजपच्या नेत्यांची चिंता करू नये, कारण पुन्हा एकदा एनडीए सरकारच येणार असं वक्तव्य नितेश राणेंनी केलंय. अर्चना पाटलांच्या उमेदवारीवर ओमराजे निंबाळकर यांनी टीका केली आहे. पाटील कुटुंबियांची सत्ता पिपासू वृत्ती दिसून आली असा टोला ओमराजे निंबाळकरांनी लगावलाय. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत होतीये. नागपूरच्या रामटेकमध्ये प्रहार संघटनेचा महाविकास आघाडीला पूर्णपणे पाठिंबा असेल असं वक्तव्य प्रहारचे नेते सुरेश कारेमोरे यांनी केलंय. नवनीत राणांना भाजपने तिकीट दिल्याने प्रहार संघटना दुखावली आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जालन्याच्या अंबडमध्ये भाजपची आढावा बैठक पार पडली आहे. केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या नेतृत्वात ही बैठक पार पडली आहे. लोकसभा निवडणुकीच्या कामांना लागण्याच्या सूचना यावेळी दानवेंनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिल्या. thackeray च्या सेनेचे वरुण सरदेसाई यांनी मुख्यमंत्री शिंदेंना टोला लगावलाय. तेरा जणांनी thackeray ची साथ सोडली, त्यातील सात लोकांचा जवळपास तिकीट कापलं गेलंय. येत्या काळात अजून चार जणांचं तिकीट कापलं जाईल असं वरुण सरदेसाई म्हणाले. पुण्यामधील ससून रुग्णालयामध्ये उंदीर चावल्याने रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केला होता आणि यानंतर वंचितचे पुण्यातील उमेदवार वसंत मोरे यांनी ससून रुग्णालय प्रशासनाला उंदीर पकडण्यासाठीचे दोन पिंजरे भेट दिले.